अशा प्रकारे हे दोघं जण मातीत खेळत होते, साबण वगैरे लावत होते, आंघोळ करत होते, काय तारा आणि भावना. तर त्याच्यातल्या एकाच्या आजीने बघितलं तर त्याला घेऊन जायला आली, पण तो काय ऐकतोय, मित्र मित्राची साथ सोडणार ना. आता तो उडी बघा कसं टाकतो मातीत, जसं गादीवर टाकतोय धबाक की बघा. अशा प्रकारे ते काय मातीत खेळायचं सोडलं नाही. बघा पुढपर्यंत काय काय करतात ती. पुढे एकाला तर मारतात दोघं जण धरून. पुढे बघाच तुम्ही शेवटपर्यंत.
मला बघितला तसा दगड टाकून दिला ना त्याने. हा बा, हा बा, हा बघ, हे दोघं जण एकत्र आहेत आणि हा एकटा पडलाय तो. आता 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 बघ, आता बघ काय करतो बघ. हे बघ दगड, हा बघ दगड असा, हा बघ, हा. हे बरोबर, हे रो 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 पांड्या पांड्या तो बोलतोय वाडीची खुर्ची. ज्ञानू थांब ना यार. लग्न लावली कोणचा आयुष्य गावात. काय बोलला मग मेले ना असं आवरा ना त्यांना. बावा विकास राजू, हे त्याला पकड पकड.
आयस हे मारा नका करू. हा तिच्या आईला मारा, तिचे बाबा झाले.
रुपये, दिलीप गोविंद खोकरे 1000 रुपये, विनायक भिकाजी डाकवे 1000 रुपये, अंजना मधुकर मते 2100 रुपये, संतोष दोंडू बारे 2000 रुपये, अर्जुन रत्ना आगरे 1000 रुपये, लक्ष्मीबाई भागोजी मते 1000 रुपये, वंदना कृष्णा खोकरे 2100 रुपये, कैलासवासी विलास कृष्णा मते यांच्या स्मरणात त्यांच्या परिवाराकडून 1000 रुपये, कैलासवासी गणपत गोपाळ शितप यांच्या स्मरणात त्यांच्या परिवाराकडून 1500 रुपये, ऋतिक संतोष गणबरे 2500 रुपये, कैलासवासी लक्ष्मी अर्जुन डाकवे यांच्या स्मरणात त्यांच्या परिवाराकडून 1001 रुपये, सूर्यकांत गणपत खोकरे आणि परिवार 1000 रुपये, सुमित्रा नारायण आगरे आणि परिवार 1111 रुपये, सुशांत श्रीधर आगरे 201 रुपये.
तो असा सांगत आहे की शीट गरम आहे खूप. ते बघ आता गाल लावून बघतोय. दोघांना ना भविष्याची चिंता ना कसलंय काय, जस्ट चिल करो लाईफ. ए चालव चालव चालू कर, चालव चालव गाडी चालव. कोणाच्या
या सर्व देणगीदारांचं मंडळ आभार आहे.
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय कर मला, मी जातो आता. बाय कर, बाय कर, बाय कर.
त्याचबरोबर ज्या ज्या स्पर्धा चालू आहेत त्या स्पर्धेसाठी या ठिकाणी देणगीदार लाभले आहेत. प्रणीत 101 रुपये, सूरज कोकरे 101 रुपये, सूरज दावल 101 रुपये, PRPY group 201 रुपये, आशिष आगरे 101 रुपये, कृष्णा 101 रुपये, महेश मते 101 रुपये, अर्जुन रत्ना आगरे 101 रुपये, ओंकार बारे 101 रुपये, समीर डाकवे 101 रुपये, रवींद्र डाकवे 101 रुपये, करण साऊंड सर्व्हिस आणि करण साऊंड सर्व्हिस 101 रुपये, अविनाश सावंत 101 रुपये, ऋषिकेश बंडल गाव विसापूर 101 रुपये, अविनाश खोकरे 101 रुपये, दिलीप खोकरे 101 रुपये, अमित आगरे 101 रुपये, मनोज बारे 100 रुपये, रोहन डाकवे 100 रुपये, शैलेश डाकवे 100 रुपये, विजय खोकरे 100 रुपये, अजय खोकरे 101 रुपये. या ठिकाणी कोणी एखाद्याने नाव पैसे जमा केले असेल पण आमच्याकडून नाव वाचलं नसेल गेलं तर त्याने तो या ठिकाणी नोंद करायची आहे. या सर्व देणगीदारांचं मंडळाच्या वतीनं.